श्री तुकडोजी महाराज का सम।
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर,
भाजप आमदार नितेश राणे यांनी सकल हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये केलेल्या भाषणामुळे नवा वाद निर्माण झालाय. मी हिंदूंचा गब्बर आहे, आमच्या नादी लागाल तर तुम्हाला मस्जिदीत घुसून मारू, असं विधान त्यांनी केलं होतं.
जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मा*रेंगे, इतना ध्यान में रखो.
यावर मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे नितेश राणे यांना अटक करावी अशी मागणी होतीये. विरोधक राणे यांच्यावर टीकेची झोड उठवतायत. त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी राणे यांना घरचा आहेर दिलाय. ते म्हणालेत की चुनचुन के मा*रेंगे म्हणणाऱ्यानं हा व्हिडिओ नीट बघावा. दरवर्षी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला गुरुकुंज मोझरी अमरावती येथे भगवी टोपी घालून उभ्या असणाऱ्या लाखो लोकांमध्ये आजही अजान होते. खऱ्या संतांची हीच शिकवण आहे. जरा यावर्षी येऊन बघ, मानव धर्म काय असतो तो इथे दिसेल, असं म्हणत अमोल मिटकरी यांनी राणे यांचे कान टोचलेत.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, ला इलाहा इल्लल्लाह. आमीन.
Bureau report, Maharashtra news twenty four.